नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2024ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक 89 क्विंटल, कमीत कमी दर 6888, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 7069 रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल, आवक 3500 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 6825 आणि सर्वसाधारण दर 6825 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 26 क्विंटल, कमीत कमी दर 6780, जास्तीत जास्त दर 6780 आणि सर्वसाधारण दर 6780 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 720 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 6825 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक 293 क्विंटल, कमीत कमी दर 6640, जास्तीत जास्त दर 7060 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 7035 आणि सर्वसाधारण दर 6890 रुपये प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 5850 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7125 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2024ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर पुढील प्रमाणे. राळेगाव बाजार समिती जात लोकल, आवक 3900 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6920 रुपये प्रति क्विंटल. मौदा बाजार समिती जात लोकल, आवक 180 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6780 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल, आवक 660 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6710 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक 101 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 6375, जास्तीत जास्त दर 6375 आणि सर्वसाधारण दर 6375 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक 411 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 7500 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7175 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती जात लोकल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6150 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2024ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 7500 क्विंटल, पुलगाव बाजार समिती आवक 5850 क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक 3900 क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक 3500 क्विंटल आणि सिंधी सेलू बाजार समिती आवक 1200 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 3 जानेवारी 2024ला एकूण आवक होती 18,632 क्विंटल आणि आज दिनांक 4 जानेवारी 2024ला एकूण आवक आहे 24,622 क्विंटल, म्हणजे आवक 5990 रुपये 5990 क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 3 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7125 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 4 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7069 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 156 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.